Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या पिढीवर चांगले संस्कार व्हावेत म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने संस्कार केंद्र उभारले. क्रीडा व युवक कल्याण, बंदरे मंत्री संजय बनसोडे. मागील पाच वर्षात मतदारसंघातील नागरिकांसाठी रात्रंदिवस काम केलंय. उदगीर एकविसाव्या शतकात आपली पिढी ही मोबाईल व विविध प्रकारच्या व्यसनाला बळी पडत आहे. आपल्या पूर्वजांकडून आपल्यावर चांगले संस्कार व्हावेत म्हणून प्रत्येक आईवडील आपल्या मुलांसाठी धडपडत असतात. महापुरुषांच्या विचाराचा वारसा आपण सर्वांनी पुढे घेऊन जाऊन त्यांचे जीवन सुखी होऊन भविष्यातील आपल्या पिढीवर चांगले संस्कार व्हावेत म्हणून विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने संस्कार केंद्र उभारले असल्याचे मत क्रीडा व युवक कल्याण, बंदरे मंत्री संजय बनसोडे यांनी व्यक्त केले. ते उदगीर शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी अनुसूचित जाती नवबौद्ध वस्ती सुधार योजनेअंतर्गत कंधार वेस व तळवेस येथील समाज मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी नामदार बनसोडे बोलत होते. यावेळी भंते नागसेन बोधी, उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे, तहसीलदार राम बोरगावकर, गटविकास अधिकारी प्रवीण सुरडकर, प्रदेश सरचिटणीस समीर शेख, विधानसभा अध्यक्ष प्रवीण भोळे, तालुकाध्यक्ष बालाजी भोसले, शहराध्यक्ष सय्यद जानिमिया, कार्याध्यक्ष शशिकांत बनसोडे, मुख्याधिकारी सुंदर बोंदर, पोलीस निरीक्षक करण सोनकवडे, माजी नगरसेवक अनिल मुदाळे, माजी नगरसेवक विजय निटुरे, श्रीरंग कांबळे, इम्तियाज शेख, मनोज कपाळे, श्रीरंग कांबळे, राजकुमार भालेराव, फैजुखा पठाण, नजीर हाशमी, सुधीर भोसले, शफी हाशमी, प्रदीप जोंधळे, दत्ता पाटील, फैयाज शेख, व्यंकट बोईनवाड, गणेश गायकवाड, अँड वर्षा कांबळे, संघशक्ती बलांडे, राहुल सुतार, जवाहरलाल कांबळे, राजकुमार गंडारे, बाळू सगर, पाशा शेख, नरसिंग शिंदे, इब्राहिम पटेल, सुशीलकुमार शिंदे, अझहर मोमीन, रौफ थोडगे, अविनाश गायकवाड, कल्याण कपाळे, बाबासाहेब सूर्यवंशी आदी उपस्थित होते. पुढे बोलताना नामदार संजय बनसोडे यांनी प्रत्येक गावा गावात व शहरात सभागृह उभा केले आहे. या सभागृहाला बौद्ध विहारासारखे रूप आणून आपण सर्वांनी संस्कार केंद्र बनवावे असे सांगून मागील काळात सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवून त्यांना मूलभूत गरजा पुरविल्या आहेत. भविष्यात उदगीरला हरित शहर व स्वच्छ शहर म्हणून नावारूपाला आणायचे आहे. शहरात लवकरच भूमिगत गटाराच्या कामाला सुरुवात होणार आहे. मी आपला जनसेवक म्हणून काम केलोय. मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी आपण हजारो कोटींचा निधी उपलब्ध करून दिला. विरोधकांना आपण कामातून उत्तर देणार. समाजबांधवांनी विकासासाठी साथ द्यावी. मी सदैव आपल्यासोबत आहे. जातीचा विषय घेऊन मी कधी राजकारण केले नाही. सर्व जाती धर्माला न्याय दिला. समाज बांधवाच्या मागणीचा विचार करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने संस्कार केंद्र उभारले आहेत. येत्या काळात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या नावाने स्मारक उभारणार आहे. कार्यक्रमात समाजबांधव व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.